नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत सध्या प्रचंड ट्रेंडमध्ये असलेल्या टॉप 5 पैठणी साड्यांचे प्रकार. तुम्ही लग्नसराईसाठी खरेदी करत असाल किंवा एखाद्या खास प्रसंगासाठी साडी घेण्याचा विचार करत असाल तर ह्या साड्या तुमच्यासाठी परफेक्ट ऑप्शन ठरू शकता. नंबर 1वर आहे कलांजली पैठणी साडी, जी की आजकाल खूप लोकप्रिय होत आहे, कारण तिचे डिझाईन, कलर आणि सुंदर असे जरी वर्क ह्या साडीला खूपच रॉयल बनवते. कलांजली पैठणी म्हणजे पैठणी साडी प्रकारातील एक साडी, जी की कलांजली ब्रँडने तयार केलेली आहे. हा ब्रँड त्यांच्या खास डिझाईन आणि कारागिरीसाठी प्रसिद्ध आहे. शाही सौंदर्य आणि आधुनिक डिझाईनचा मिलाप म्हणजे कलांजली पैठणी. तर अशी एक पैठणी तुम्ही तुमच्यासाठी निवडू शकता. नंबर 2वर आहे मुनिया बॉर्डर पैठणी साडी. ही साडी आजकाल खूपच ट्रेंड करत आहे, कारण हिचे आकर्षक रंग आणि सुंदर पल्लू डिझाईनमुळे ह्या साडीला एक वेगळाच रिचनेस येतो. मुनिया बॉर्डर पैठणी साडी ही महाराष्ट्रातील खूपच पारंपरिक आणि प्रसिद्ध अशी साड्यापैकी एक साडी आहे. मुनिया या नावाचा अर्थ आहे लहान पक्षी, विशेषतः हिरवट रंगाचा, जसा की पोपट किंवा मोर असा एक छोटासा पक्षी ह्या साडीवर तयार केलेला असतो. त्यामुळे ह्या साडीला मुनिया बॉर्डर असे म्हटले जाते. नंबर 3वर आहे ब्रोकेट पैठणी. पैठणीमध्ये जर तुम्हाला राजशाही लुक पाहिजे असेल तर ब्रोकेट पैठणी तुमच्यासाठी उत्तम पर्याय असू शकते. ब्रोकेट पैठणी ही अत्यंत देखणी आणि राजशाही स्वरूपाची साडी आहे, जी महाराष्ट्रातील परंपरेचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. जेव्हा ब्रोकेट वापरून पैठणी साडी विणली जाते तेव्हा ती अधिक भव्य आणि आकर्षक दिसते. या साड्यांची प्राईस अगदी 1,500पासून ते 50,000पर्यंत तुम्हाला ज्या रेंजमध्ये हवी असेल त्या रेंजमध्ये तुम्हाला ही साडी अवेलेबल होऊ शकते. तुम्हाला जर लिंक हवी असेल तर मी लिंक तुम्हाला प्रोव्हाइड करेल. नंबर 4वर आहे चंद्रकोर पैठणी साडी. मागच्या काही दिवसापासून या साडीची प्रचंड मागणी वाढली आहे. चंद्रकोर पैठणी ही महाराष्ट्रातील पारंपरिक पैठणी साडीचा एक खास प्रकार आहे, ज्यामध्ये साडीवर लहान लहान चंद्राच्या आकाराच्या बुट्ट्या विणलेल्या असतात. या साडीची पोत, रंगसंगती आणि डिझाईन यामुळे ती अत्यंत आकर्षक आणि उठावदार दिसते. ह्या साडीमध्ये विविध रंग आपल्याला बघायला मिळतात, त्यामुळे ही साडी अगदी आकर्षक दिसते आणि ही अगदी तरुण पिढीपासून ते वयस्कर लोकांपर्यंत सगळ्यांच्या आवडीची झाली आहे. व्हिडिओमधला लास्ट आणि नवीन प्रकार म्हणजे पटोला सिल्क पैठणी साडी, जी की आजकाल खूपच फॅशनमध्ये आहे, कारण नेहमीच्या पैठणी साडीपेक्षा या साड्याचे डिझाईन आणि पॅटर्न पूर्णपणे वेगळे आहे. या साडीत चौकोनी नक्षी आणि पदरावर मोराची नक्षी असते किंवा अगदी आता फेमस असलेल्या मुनिया बॉर्डर या साडीचे खास वैशिष्ट्य आहे. या साड्यांची प्राईस 2000 रुपयापासून चालू होते. तुम्हाला हव्या त्या रेंजमध्ये तुम्ही ही साडी तुमच्यासाठी ऑर्डर करू शकता. तुम्हाला जर यातली कुठलीही साडी आवडली असेल तर कमेंटमध्ये लिंक टाईप करा, मी तुम्हाला लिंक प्रोव्हाइड करेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. बाय.